निवडणुकीत पक्षाचे चिन्ह हे त्याच्या ओळखीचे आणि चेहऱ्याचे प्रतीक असते आणि हे चिन्हाचं महत्त्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये वाढत असते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला लोकसभा निवडणुकीत तुतारी चिन्ह मिळाले, परंतु या चिन्हामुळे त्यांना मोठा फटका बसला. लोकसभेतील काही मतदारसंघात तुतारी आणि पिपाणी चिन्हांमधील साधर्म्यामुळे गोंधळ निर्माण झाला आणि लोकांनी पिपाणीला जास्त मतदान केलं. या संदर्भात शरद पवार गटाने आरोप केला की चिन्हाच्या समानतेमुळे मतदारांना गोंधळ झाला, ज्यामुळे पिपाणीला जास्त पसंती मिळाली. शिरूर, बारामती, सातारा, भिवंडी, दिंडोरी, रावेर, अहिल्यानगर, बीड यासारख्या मतदारसंघात पिपाणीला चांगली कामगिरी मिळाल्याचं दिसून आलं. सुप्रिया सुळे यांचा भाजपवर आरोप. विधानसभा निवडणुकीत 163 अपक्ष उमेदवार पिपाणी चिन्हावर उभे आहेत. सुप्रिया सुळे यांनी भाजपावर आरोप करत म्हटलं की भाजपाने जाणून बुजून पिपाणी चिन्ह दिलं आणि डाव खेळला. लोकसभा निवडणुकीत तुतारी आणि पिपाणी चिन्हामुळे गोंधळ झाला, त्याचा फटका पवार गटाला सहन करावा लागला. तसेच महागाईच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या की भाजपाला पवारांवर टीका करून महागाईचे प्रश्न सुटणार नाहीत. बारामतीमध्ये दादा कोण हे जनताच ठरवेल, अशी त्यांची प्रतिक्रिया होती. राजकीय गोंधळ आणि भाजपाची रणनीती. भाजपाच्या रणनीतीमुळे पवार गटाला विधानसभा निवडणुकीत एक मोठं आव्हान भेडसावणार आहे. चिन्हांच्या गोंधळामुळे अपक्ष उमेदवारांना फायदा होऊ शकतो. पिपाणी चिन्ह आणि तुतारी यांच्या गोंधळामुळे पवार गटाची निवडणूक युक्ती अडचणीत येऊ शकते.
भारतीय जनता पक्षावाले रडीचा डाव खेळतात, मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि अजित पवारांनी स्वतःच कबुली दिली साताऱ्याच्या सीटबद्दल, त्याच्यामुळे फार काही वेगळं करायला नको. अजित पवारांनीच कन्फर्म केलं की ते तुतारी आणि ट्रम्पेटमध्येच साताऱ्याची सीट आली, असं मी म्हणत नाहीये, अजित पवार साताऱ्याच्या सभेत म्हणलेले. त्याच्यामुळे रडीचा डाव भारतीय जनता पक्ष सारखंच खेळतंय, तर त्याच्यावरनं त्यांच्या अजित पवारांच्या विधानातूनच बाहेर आले.
त्याच्यामध्ये घटना बदलायची असा फेक नॅरेटिव्ह सेट केला. तो आमच्या मागासवर्गीय समाजाला थोडासा खरा वाटला. माझ्या मुस्लिम समाजाला तर असं सांगण्यात आलं की आता परत सरकार आलं की तुम्हाला सगळ्यांना गोळा करणार आणि पाकिस्तान बांगलादेशला देणार पाठवून. आणि त्यांनाही काय बाबा यांचं सांगता येत नाही, करतील बाबा असं करून तेही सकाळी 7लाच आमच्या विरोधी रांगा लागल्या. बारामतीतला वाट लावली, माढ्यात वाट लावली, ती सातारला त्या पिपाणीनं वाचवलं. तुतारी सारखी पिपाणी दिसली, 35-40 हजार मध्ये पिपाणीला गेली. झाला आमचा राजा वाचला बाबा, 13वे वंशच आमचे वाचले. त्याच्यामुळं काहीतरी आमची थोडीफार इज्जत राहील. असला सगळा ते निकाल.